मला बघा गौरी घाईवले पलत चालले धावत एकदम. काय झालंय काय माहिती. घरच्या मम्मीचा फोन होते वाटते. मला ऑर्डर कशी देतात माहिती नाही ना, आले ऑर्डर देवाला. <laughs> याच्या ऑर्डर तिथं येत नाही. देच पैसे न त्याचे हे स्कॅनर वर कोड टाक. मला वाटलेला इथं पैसे नाही घेणार, पण इथं पैसे घेतात. जाताना एक्झिट मध्ये पैसे घेतात, आता एंट्री मध्ये पैसे नाही घेतले.
दुबईच्या बंद्यानी.
दुबईचा का?
हा.
दुबईची माणसा बाई लुटायला आले ना आपल्याला, कोणी ऐकला तर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता मी चाललो कोपरला, कारण पियुष येते तिथं, त्याला काहीतरी बँकेत काम आहे वाटते, अकाउंट बिकाउंट खोलायचं आहे वाटते त्याला ना. तिथून जाऊ आम्ही कुठंतरी फिरायला. चला आता जाऊ त्याच्याजवळ. चला चाललेलो आता मी पियुषच्या जवळ ना. ये भैया बघा कसं चाललंय. आणि किधर जा रहा है? गाव जा रहा है क्या? बाई आला आता ना, बँकेत जायचं आहे, अकाउंट खोलायचं आहे बाईला, पेपर घेवायचा आणि कुठलं काय माहिती ना. याच्यानंतर जाऊ आपण फिरायला कुठं तरी, बघू आता. अजून काय आमचा फिक्स नाही. आता आल्यावर आम्ही मांस जेवायला, कारण आमच्या इकडे धुलत तवरी उरते, लोकांच्या इकडे धुका उरते, पण आमच्या इकडे धूल उरते, म्हणून आम्ही आता घेतो मांस. धूल बघा कशी उरते, हल्ली तर इथं उरत नाही. काय झाले काय माहिती. मांस घेतो कालावाला ना बाई म्हणा गवस.
अरे बस हे चालतील.
आता आमचा प्लॅन पडले विवेना मॉलला गावाचा. विवेना मॉल मध्ये फिरून ना काहीतरी खाऊ ना निघू लगे. आम्ही चाललेलो 5-6 जण, पण त्यावेळी थर्टीला आम्हाला कोणी चालला नाही. मग आम्ही दोघं जण चाललो, पियुष ना मी. पार्थ पण लास्ट मुमेंट वर कॅन्सल झाला. चला आता जाऊ आपण विवेना मॉलला. लेक शोर मॉल आहे त्याचा, लेक शोर मॉल आहे त्याचा, पण आम्ही विवेना मॉल बघा ना चालत चालले आहे. पैसा संपले वाटते. विवेना मॉलचा नाव बदलला, लेक शोर केला, म्हणून इथं पेमेंटच नाही के काय माहिती. आता रिच कंपनी आले वाटते कुठली तरी. काय गाडी लावू बाई, जागत नाही या. फुल आहे. लावली आता गाडी पार्किंगला, भेटली जागा. ए नंबर लक्षात ठेवा, Y10. Y10 लक्षात नाही ठेवला तर बास्को आपण गाडी पण नाही भेटणार. कंचे गेटांशी घुसल्यावर कंचे गेटांशी लिंक तो काही समजणारच नाही आपल्याला. चला जाऊ आता आतमध्ये. पोचलो आता मॉलच्या एंट्रीवर, चेकिंग करू आता.
शूटिंग मत करो, बंद करो.
पोचलो आता मॉलमध्ये ना, त्यावेळी खाली व्हिडिओ पण घेऊन दिली नाही म्हणा, अर्धी अर्धी व्हिडिओ घेऊन दिली ना, लगेच व्हिडिओ बंद करायला लावली. बघू आता फिरू कुठं तरी.
सेहरा सजाऊंगा, बारात लाऊंगा सोना मैं तेरे लिए, दिल आशिकाना तेरा दीवाना.
मी फक्त तुझा प्रिये. आईले इश्काचं तुफान, डोले दर्याव प्रेमाची होडी.
बघा हात वालवते. आपण चप्पल जाऊ. चप्पल घेता का?
मी करू शकतो का?
अरे ओचकीला तो माझी चप्पल.
मी केला तर ब्राऊन लागतो.
चल जाऊ चल. आपली काही चपला जाऊन पाहिजे नाही. मला बघा गौरी घाई होले, पलत चालले धावत एकदम. काय झालंय काय माहिती. घरच्या मम्मीचा फोन होते वाटते. आता आल्यावर मी चष्मा बघायला. इथं हान चष्मा पण आम्हाला आवडलं नाही. ट्रान्सपरंट वाला लागता ना मला.
वाईट.
व्हाईट मध्ये टाईट. भैया असतील तर दाखवा ना कोणतरी, आम्हाला भेटत नाही. यो पण ब्लॅक आहे.
हो थोडा थोडा हो. हो बघ, हे येतंय का?
नाही यो जरा पटला.
नाही.
बघू थांब घालू. आम्ही जाऊ काहीतरी खावाला. फिरलो आम्ही जाम आता. काय खावाला बोल?
मॅकडोनाल्ड होतं ना.
मॅकडोनल्ड्सला चल ना मग. मॅकडोनल्ड्सला जाऊ. गर्दी बघा इथं किती आहे. गर्दी बघा किती आहे. अख्खे भरले जागा. बसायलाच जागा नाही आपल्याला. ह ह ह जागा ह. मला ऑर्डर कशी देतात माहिती नाही ना. आले ऑर्डर देवाला. <laughs> याच्या ऑर्डर तिथं येत नाही. देच भाई सांग त्याचे. हे स्कॅनर वर कोड टाक.
I log in नाही केलं रे.
माझ्यांच्या देऊ.
दे दे जरा.
चालेल जय. आता आल्यावर आम्ही मोठा मोबाईल वापरला यांचा. मॉलमध्ये पण आम्ही मोठा मोबाईल वापरतो आता. ऑर्डर देतो आता, काहीतरी बघतो आता. आता आम्ही ऑर्डर मोठ्या मोबाईल वर ना. आता इथं चिठ्ठ्या जमा करायला लागतील. चिठ्ठ्या काय देवाच्या?
आई.
इजे जवळ का? अरे एरिया चिठ्ठ्या इथं पैसे काय दिले ना पण अजून.
हा.
पैसे पण द्यावे लागतील इथं.
विसरलो आता
पैसे द्यावे लागतील आता. ते चिठ्ठीचा काम झालं ना, अजून एक चिठ्ठी दिली. ही सांगते आता इथं ते काय चाललंय काय माहिती. रेल्वे स्टेशनला आले असं वाटतंय. मला आमचं ऑर्डर ना बसता होता, ताव मारता हो बाई. बघा कशा सभ्य पोर आहे एकदम. बाई अकाउंट चालू झाला ना, आता दुसरा काहीतरी ऑर्डर घेतो आम्ही. सॉफ्टी बिफ्टी काहीतरी घेता होता बघू. बाई गर्दी पण जाम आहे. इथून स्कॅन करून ऑर्डर देऊ शकतो का? आला आता आमचा आईस्क्रीम बाई.
अबे जे पाहिजे हे चल.
दे चल एक. चल जाऊ चल. तर त्याच बसू चल बाई, बसून खाऊ.
चल भाई तुझे.
असतील नाहीत आपल्याला. निघलो आता मॉल मधून. आता बघू गाडी कुठं लावले. Y10 मध्ये लावले ना रे?
हो.
इकडं Y7. अरे आमच्या एंट्री केली आपण, म्हणजे इकडे लावले असेल.
हा यार.
Y7.
हिला घेऊन चालते का?
तो Y10 Y10 भेटला. मला वाटलेला इथं पैसे नाही घेणार, पण इथं पैसे घेतात. जाताना एक्झिट मध्ये पैसे दिला ना. आता एंट्री मध्ये पैसे नाही घेतले आई. बघ चॅप्टर नाही हवी. चिट्ट्या वाचता नाही ना, माहिती असते म्हणून.
निघलो आम्ही घरी जावाला. ही बघा चिठ्ठी दिली, 30 रुपये पार्किंगचं पैसे वाढवलं त्यांनी. पहिले 20 होतं, आता 30 केलं. फुकटचं नाव चेंज केला. कोणी घेतले काय माहिती बाबा.
दुबईच्या बंद्याने.
दुबईचा का?
हा.
दुबईची माणसा बाई लुटायला आले ना आपल्याला, कोणी ऐकला तर. मॉल मधून निघलो आता ना, आता आलो फला घेवाला काहीतरी खावाला घरात. डालिमच घेतो बघतो, डालिम आवडतात म्हणा, मग डालिमच घेतो. हे बघा तिथे डालिम. आम्ही तर वाचलो बाबा. तिथं बघा पोलीस थांबले कसं चेकिंगला. आम्ही रॉंग साईड टाकली गाडी म्हणून आम्ही वाचलो. बघितलाच असेल तसा तुम्ही कुठून आम्ही गाडी टाकलेली. चला आता जाऊ घरी. फलावीला घेतली, आता वाचलो आपण भाई. हो बघा मास्क बघा कसा लावले. आता जाऊ आपण कॉलेज जवळ. कॉलेज जवळ गाडी लावले आमचे. याला सोडतो कॉलेज जवळ ना, मी पण निघतो घरी जावा. चला पोचलो आता आम्ही गाडी जवळ याच्या. यो बघा, ही बघा गाडी याची. चल निघ, चल, tata, bye bye, good night. उद्या कॉलेजला नाही ना यावाचा?
नाही.
चालेल चल. का आता मास माखली का गाडी? आपल्या इकडे धुलत तवरी उरते तर काय बोलायचं आता. मी पण माखलो, आंघोळ करायला लागेल आता. चल आता आलो घरी ना, लगेच घेतला डालिम, बीट ना गाजर खावाला. जराशी डाएट करू आताच मॅगडीश आल्यावर म्हणून. डालिम, बीट, गाजर खाला ना, आता घेतल्या काजू खावाला. आपल्याला रोजचे काजू पण लागतात खावाला. ना लगेच जाऊ आपण सप्त्यान. कशाला आता ना आम्ही चाललो आज सप्त्यान पहिल्यांदा. बघू आता कसा काय असते. आलो आता मी सप्त्यातून घरी. चला तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.